Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. पवार साहेब यांनी ही निवडणूक गांभीर्याने घेतली असून रायगड जिल्ह्यात त्यांचे फार मोठं योगदान. माजी आमदार पंडित शेठ पाटील. दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी मोरबा येथे 32 रायगड लोकसभा निवडणूक महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ सभा होणार असून सभेसाठी शरदचंद्रजी पवार यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या सभेच्या नियोजनासाठी माजी आमदार पंडित शेठ पाटील श्रीवर्धनमध्ये आले असता पत्रकारांच्या भेटी घेतल्या. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेल्या शरदचंद्रजी पवार यांची मोरबा येथे होणारी सभा, जातीयवादी पक्षाबाबत मत, शेतकरी कामगार पक्षाजवळ असलेली युती तोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भारतीय जनता पक्षाबरोबर केलेल्या युतीबाबत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे दिली.
BJPमध्ये गेले, BJPमध्ये जाऊन ते खासदार होणार होते. आता ते कुठं आहेत नक्की आणि त्यांचं काय भूमिका राहणार आहे?
आता ते पक्षाबरोबर राहतील ना, ते BJPमध्ये गेलेले आहे त्याच्यामुळे. पण आता त्यांना ते ज्या कारणासाठी गेले होते ते कारण काही त्यांना साध्य झालेलं नाही. आणि ही आता लढाई जी आहे, देशामध्ये जी लढाई आहे ती धनशक्ती विरुद्ध गरीब लोकांची लढाई आहे. रायगड जिल्ह्यामध्ये, रायगड जिल्हा हा देशाच्या हवेच्या विरुद्ध चालणारा जिल्हा आहे. सातत्याने या ठिकाणी अंतुले साहेबांचं वर्चस्व होतं, तरी पण अनेक वेळा खासदार शेतकरी कामगार पक्षांनी दिल्लीला पाठवले होते. मागच्या वेळेला पण सत्तेमध्ये असणारे गीते साहेब यांचा निसटता पराभव शेतकरी कामगार पक्षामुळे झाला. त्याच्यामुळे आम्हाला निश्चित दुःख झाला की एक चांगला माणूस आज त्याचा पराभव झाला. आज जी लढाई आहे आघाडी विरुद्ध युती, आज युतीमध्ये फार मोठ्या प्रमाणात लोकांचं पक्षांतर झालेलं आहे. बरेच लोक कोण राष्ट्रवादीत जातोय, कोण बीजेपीत जातोय. असं असताना जयंत पाटील यांच्या शेतकरी कामगार पक्षाने आघाडीबरोबर राहण्याचा ठाम निर्णय घेतला. त्याच्यामुळे जिल्ह्याचं राजकारण बदललेलं आहे. आणि आज जर आम्ही निर्णय घेतला नसता तर बीजेपीचा मॅनिफेस्टो होता की विरोधी पक्षच ठेवायचा नाही. तसं झालं नसतं तर पत्रकारांना काम नाही, जे दलबदलू लोकांना आहेत त्यांना कमिशन मिळालं नसतं, त्यांची कर्ज फिटली नसती. आज विकासाच्या नावाने गप्पा मारणारे लोक ची वाळू घसरलेली आहे. आज हे आमच्या आघाडीचे उमेदवार गीते साहेब आहेत, ते आत्मविश्वासपूर्वक सांगतात की आमचा विजय हा नक्की आहे. गीते साहेबांचा गेल्या वेळेला पराभव झाला, त्यांच्याबरोबर त्यावेळेला भास्करराव जाधव नव्हते, आमचे नेते भाई जयंत पाटील नव्हते, धैर्यशील पाटील नव्हते, त्याच्यानंतर माणिकराव जगताप नव्हते, तरी गीते साहेबांचा विजय पराभव हा केवळ 25-30 हजार मतांनी झाला. आज परिस्थिती वेगळी आहे. आज धनशक्ती विरुद्ध क्रमशक्ती, कार्यशक्ती, जे कामगार लोक आहेत, गरीब लोक आहेत, त्यांची लढाई आज मला वाटते या मतदारसंघामध्ये आहे. आम्हाला निश्चित खात्री आहे की आघाडीचा विजय हा नक्की होणार आहे. आज विरोधी युती आहे, त्यांना त्यांच्या विजयाची खात्री नाही, म्हणून अन्य पक्षाची लोक ते साम दाम दंड या हेतूने ते त्यांच्या आघाडीमध्ये युतीमध्ये सामील करून घेतात. पण मला निश्चित खात्री आहे रायगडची जी जनता ही सुज्ञ आहे, मतदारही सुज्ञ आहे आणि ही लढाई मतदार विरुद्ध सरकार अशी आहे. आज देशामध्ये बरेच प्रश्न आहेत, रोजगारीचा प्रश्न आहे, रोजगारी झाली नाही, बरेच कंपन्या राज्य सरकारने फार मोठ्या प्रमाणात विकास निधी मंजूर केला आहे, पण ठेकेदारांना द्यायला ह्यांच्याजवळ पैसे नाहीत. 25-15चा निधी जो आलेला आहे, कामं जी लोकांनी केलेली आहे त्याच्यासाठी राज्य सरकारकडे पैसे नाहीत, मुख्यमंत्री सडक योजनेला पैसे नाहीत आणि राज्य सरकारने फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रम निवडणूक जिंकण्यासाठी केलेला आहे, पण सरकारकडे पैसा नाही. पण मला निश्चित खात्री आहे ही निवडणूक ही थोड्या दिवसासाठीच आहे, ह्याला अवधी कमी आहे, कारण आता 5-6 दिवस 7 तारखेला मतदान आहे. पण पहिल्या टप्प्यात जे मतदान झालेलं आहे त्याची टक्केवारी बघता मोदी साहेबांची जी हवा होती ती देशामध्ये दिसत नाही. मला निश्चित खात्री आहे रायगड जिल्ह्यामध्ये आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांची घोषणा ज्या श्रीवर्धन शहरामधून झालेली आहे आणि आत्मविश्वासपूर्वक गीते साहेब हे विजयी होतील. त्यांचा अनुभव पाहता रायगड जिल्ह्याला असाच उमेदवार पाहिजे की तो न जनतेला आणि मतदारांना न फसवणारा, एकाच पक्षात राहणारा आणि विचाराशी बांधिलकी असणारा उमेदवार हा आपल्याला पाहिजे. मला निश्चित खात्री आहे की आघाडी यावेळेला पहिलं खातं हे महाराष्ट्र सरकार महाराष्ट्राच्या विधानसभेमधून गीते साहेब हे चांगल्या मताधिक्याने दिल्लीला जातील असा आत्मविश्वास आमच्या आघाडीच्या कार्यकर्त्यांना आहे.
शेतकरी कामगार पक्षाबरोबर लग्न केलं होतं, आता घटस्फोट देऊन ते BJP बरोबर लग्न केलेलं आहे, तर त्याच्यावर तुमचं काय भूमिका, कसं काय म्हणणं तुमचं त्याच्यावर?
आता ज्या विश्वासाने शेतकरी कामगार पक्षाने मोदी लाट असताना अशक्य असणारा विजय शक्य करून दाखवला होता, आता आमचा तर अनुभव वाईट आहे, कारण आम्ही आजीचे माजी झालो. गेल्या 5 वर्षामध्ये मित्र पक्षाला एकही रुपया न देणारा लोकप्रतिनिधी, याचं उत्तम उदाहरण म्हणजे सुनीलजी तटकरे. आता त्यांनी BJP बरोबर आघाडी केली, पण त्याला अलायन्सला त्यांची जी अलायन्स आहे ती मोठी अलायन्स आहे, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना नंतर ते तर सांगतात मी घड्याळ चिन्हात आहे. आमचा अनुभव तो वाईट आहे, कारण आम्हाला एकही रुपयाचा निधी न देता ज्यांनी त्यांच्या विरुद्ध काम केलेलं आहे त्यांना निधी दिला, त्यांचे हात बळकट केले आणि आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की मीटिंग व्हायला पाहिजे. हे एकही रुपयाचं पत्र शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे मागायला गेलं नाही की त्यांनी आम्हाला दिलं नाही. आज BJPचा काय अनुभव वेगळा असेल, पण मला वाटतं की ती वेळ येणार नाही, पत्र द्यायची वेळच येणार नाही, कारण गीते साहेब हे रायगड जिल्ह्याचे खासदार असणार आहेत. पण अशा आघाडी करणाऱ्या लोकांनी पण त्यांचा विचार करायला पाहिजे होता. पण आज ही जर सीट BJPला दिली असती धैर्यशील पाटील यांना, असं माझं वैयक्तिक मत आहे, तर काटेची टक्कर झाली असती, उमेदवार वेगळे होते. आज कमळ चिन्ह नसल्यामुळे ओरिजिनल जी BJP आहे ती अजून काय प्रचाराला बाहेर पडलेली नाही. ज्या पद्धतीने आघाडीची इंडिया आघाडीचे घटक पक्ष शेतकरी कामगार पक्ष उद्धव साहेबांचं आणि काँग्रेस हे ज्या पद्धतीने काम करतात ती आघाडी अजून जिल्ह्यात काय दिसत नाही. कारण आता 25 तारखेपर्यंत हनुमान जयंती आहे, नंतर दिवस 5, 7, 10, 12 दिवस राहतात आणि 10-12 दिवसामध्ये एवढी रिकव्हरी आज आघाडीमध्ये बिघाडी मराठा युतीमध्ये जे एकजूट पाहिजे ती काही दिसत नाही. आणि BJPचे जे ओरिजिनल BJP कमळ आणि मोदींना मानणारे जे मतदार आहेत ते कमळ चिन्ह नसल्यामुळे संभ्रमाची स्थिती निर्माण झालेली आहे.
हा महत्त्वाचा. अधिकारी वर्गांवरचा जो दबाव आहे ते खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे, त्याच्यामुळे कार्यकर्ते जे इकडे तिकडे जाण्याचा प्रयत्न करतात ते जाऊ शकत नाही. ह्याच्यावर तुमचं काय भूमिका?
तटकरेंच्याकडे 2000 सालापासून ते सातत्याने सत्तेत आहेत. 92 सालापासून रायगड जिल्ह्याच्या अध्यक्षपदापासून, मंत्र्यांपासून, पालकमंत्र्यांपासून अनेक पदं त्यांच्याकडे आहेत, त्यांच्या कुटुंबामध्ये आहेत आणि ते ठेवण्यात ते यशस्वी झालेले आहेत आजपर्यंत. आणि प्रशासनाचा त्यांना अनुभव आहे, प्रशासनावर कसा दबाव ठेवायचा. मला वाटतं महाराष्ट्रात नाही तर देशात असा लोकप्रतिनिधी नाही. त्यांनी ते काम ते करणारच आहेत. आज ज्या लोकांनी शेका पक्ष सोडून बीजेपीमध्ये प्रवेश केला खासदार होणार म्हणून, त्यांना पण बगल दिली त्यांनी. म्हणजे ओव्हरटेक करण्यात तटकरे साहेब एक नंबर आहे. दुसऱ्या पक्षाला ओव्हरटेक कसा करायचा? या रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा माणिकराव जगताप यांनी स्थापन केला, पण माणिकराव जगतापला पण ओव्हरटेक करून त्या पक्षाचा ताबा सुनील तटकरे साहेबांनी घेतला. त्याच्यामुळे म्हणून आज विकासाला निधी भरपूर आला. विरोधी लोक जे विद्यमान खासदार सांगतात की आम्ही एवढा निधी आणला, आम्ही एवढा निधी आणला, अरे पण निधी आणण्याची ताकद पेन तुमचं आहे, पण शाही शेका पक्षाची आहे माझ्या राज्यात. पण त्या शाहीचा वापर केला, विकासाचा निधी इथे आणला. जेव्हा निसर्ग चक्रीवादळ आला तेव्हा शरद चंद्रजी पवार इथे आले होते, त्यांच्या पाठिंब्याने त्यावेळेला निधी मिळाला. उद्धव साहेब तेव्हा मुख्यमंत्री होते आणि विकासाचा निधी येतच असतो. तो काय आज 18% GST आहे, त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात विकासाचा निधी आलेला आहे. पण खऱ्या अर्थाने सत्ता एकाच पक्षाकडे जाऊन ठराविक लोकांकडे जी जाते त्याला ह्या इलेक्शनमध्ये मतदार त्याला योग्य जागा दाखवतील. आज किती दबाव केला, अलिबागला काय होईल, पेणला काय होईल, तर अलिबागला निश्चित आघाडी आमच्या आघाडीची आहे, कारण तिथे आघाडी ही फेविकोलची झालेली आहे. विद्यमान उमेदवार तिथे आघाडी फोडण्याचा प्रयत्न केविलवाणा प्रयत्न करतात, पण निश्चित 4 जून रोजी निकाल लागणार आहे आणि खऱ्या अर्थाने रायगडमध्ये आघाडीचं चांगल्या मताधिक्याने सीट निवडून येईल अशी मला खात्री आहे.
कालच बातमी आलेली आहे की मुरुडमध्ये आतिक खतीबनी एक हे दिलं आहे की मुस्लिम समाजाचा पाठिंबा मुरुड मुस्लिम समाजाचं, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे तुमच्या मतदारसंघात?
ना, आतिफ खतीब हे तटकरे साहेबांचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी पाठिंबा दिलेला आहे साहेबांच्या समाधानासाठी. अलिबाग आणि मुरुडमध्ये विशेष लक्ष तटकरे साहेबांनी टाकलेलं आहे, पण ते खासदार झाल्यापासून त्यांनी ज्या पद्धतीने लक्ष टाकायला पाहिजे होतं ते केलं नाही. आता त्यांचा प्रयत्न चालू आहे केविलवाणी की शेका पक्षाला डॅमेज करा, काँग्रेसला डॅमेज करा, पण अलिबाग आणि मुरुडची जनता सुज्ञ आहे, त्याचा काही परिणाम होणार नाही. त्यांचा प्रयत्न आहे. अतिफ खतीब हे प्रामाणिक तटकरे साहेबांचे कार्यकर्ते आहेत, पण मुस्लिम समाजाने ठाम निर्णय घेतलेला आहे की तटकरेंना मत म्हणजे बीजेपीला मत. आज तटकरे साहेब प्रचार करतात की मी माझं चिन्ह घड्याळ आहे, मी काय बीजेपीचा कार्यकर्ता नाही, त्यांना स्पष्टीकरण करायला लागते. पण ते महायुतीचे उमेदवार आहेत हे ते जाणीवपूर्वक विसरतात. आज मुस्लिम समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात जनजागृती झालेली आहे. त्यांनी किती पण प्रचार केला तरी तटकरे साहेबांना मत म्हणजे कमळाला मत ह्याची खात्री ही रायगड जिल्ह्यातील नव्हे तर देशातील मतदारांना झालेली आहे. मी निश्चित सांगतो की आज शेतकरी कामगार पक्षाच्या पाठिंब्यामुळे ही निवडणूक आज रंगतदार झालेली आहे. रंगतदार न झाली तर आघाडी निश्चित जिंकणार आहे. बीजेपीचा मास्टर प्लॅन होता की त्यांना महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील विरोधी पक्ष संपवायचा होता. पण निश्चित मी सांगतो की आम्हाला चांगलं मताधिक्य मिळेल आणि सर्वसामान्य जनतेमध्ये एकच आवाज आहे, गीते साहेब. गीते साहेबांची ते 6 वेळा खासदार आहेत, त्यांची कामाची पद्धत वेगळी आहे. आज आम्ही सगळे लोक एकत्र असून देखील त्यांचा पराभव निसटता झाला. एकदा ते निवडून पण आले, आम्ही सगळे जोर लावून पण. गीते साहेबांची कामाची पद्धत वेगळी आहे. आतिफ खतीब यांनी पाठिंबा देऊ, मनोज भगत यांनी पाठिंबा देऊ, पण मतदारांनी ठरवलेलं आहे का संधी साधू लोकांच्या मागे लोक जायला रायगड जिल्ह्यातली तयार नाहीत. हे आता इलेक्शनच्या वेळेला पक्षांतर करतात, हे त्यांच्या स्वार्थासाठी जातात. मला वाटतं आता बरेच शिवधनचे पण मोठे नेते राष्ट्रवादीत उद्या प्रवेश करणार आहेत. ज्या पक्षाने 62 सालापासून 92 आपल्या 2009 पर्यंत सगळी पदं दिली, मग त्यांना त्यांचा स्वार्थ दिसतो. ज्या पक्षांनी त्यांना समाजामध्ये प्रतिष्ठा दिली त्यांचा पण विश्वासघात करणाऱ्याला या ठिकाणी ही लढाई विश्वासघात विरुद्ध अशी लढाई होणार आहे. विश्वासघात करणाऱ्या लोकांना अद्दल घडवणारी ही निवडणूक असणार नाही असं माझं ठाम मत आहे.
शरदचंद्रजी पवार साहेब येत आहेत, तर त्यावर तुमची काय भूमिका, काय भाष्य?
पवार साहेबांनी पण ही निवडणूक गांभीर्याने घेतलेली आहे. विशेषतः रायगड जिल्ह्यामध्ये फार मोठं त्यांचं योगदान आहे. या रायगडच्या विकासामध्ये शरदचंद्रजी पवार मुख्यमंत्री असल्यापासून, केंद्रीय मंत्री असल्यापासूनच त्यांचं लक्ष इथे आहे. ते स्वतः या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि ते स्वतः आल्यानंतर या रायगडच्या निवडणुकीमध्ये त्याचं निश्चित त्याचा परिणाम होईल आणि चांगल्या संख्येने पवार साहेब इथे आल्यामुळे, मिटिंगला तारीख दिल्यामुळे रायगड जिल्ह्यातील आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण झालेलं आहे. आणि पवार साहेब काय बोलतात याच्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कारण तटकरे साहेब आणि पवार साहेब हे एक समीकरण होतं आणि आज त्या समीकरणाला तडा झालेली आहे. आणि आज निश्चित मोरब्याची सभा या रायगड जिल्ह्यातील परिवर्तनाची नांदी ठरेल अशी मला अपेक्षा आहे.
ह्याचा एक नारा मारला होता आणि त्या नाऱ्यावर ते निवडून आले होते आणि आता जातीवादी पक्षाबरोबर ते गेलेले आहेत, तर याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
तटकरे साहेब हे निवडणूक जिंकण्यासाठी काही करू शकतात. मागच्या वेळा त्यांच्या गळ्यामध्ये लाल मफलर होता, आता कमळाचा मफलर आहे. मफलर बदलणे, उद्या तेरड्याचा रंग पण किती वेळा बदलतो, आम्ही वाटलं 3 वेळा बदलतो, पण गेल्या 5 वर्षात त्यांनी बरेच रंग बदललेले आहेत. धर्मनिरपेक्ष नाही, त्यांची एकच इच्छा आहे की पुन्हा एकदा त्यांना निवडणुकीत विजय करायचा आहे. आज निष्ठेचे विषय राहिले नाहीत. पूर्वी काही लोकांना ऑप्शन नव्हता, पण आज प्रफुल्ल पटेल यांनी पण कालच्या मुलाखतीत सांगितलं की हे स्वतः मंत्री होते मनमोहन सिंगच्या मंत्रिमंडळात, ते सांगतात की मोदी साहेबांनी विकास केला. अरे म्हणजे सत्तेसाठी हे लोक एवढे लाचार झाले की त्यांना विचारधाराला त्यांनी तिलांजली दिलेली आहे. त्यांना जनतेचा विकास करायचा नाही, त्यांना त्यांचा स्वतःचा आणि कुटुंबाचा विकास करायचा आहे. त्याच्यामुळे ते रंग किती बदलतील त्याच्याकडे लक्ष येणार नाही, पण रायगड जिल्ह्यातली जनता त्यांचा रंग कायमस्वरूपी बदलणार आहे एवढं मी ठामपणे सांगतो.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.